मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून भरपूर स्वागत आहे. जर फेसबुक चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक चॅनलला फॉलो करा. जर यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं यूट्यूबवर पण व्हिडिओ बनलेला नाही आहे आणि फेसबुकवर पण व्हिडिओ बनलेला नाही आहे. तर आज आपण आपल्यासमोर एक नवीन फॅन घेऊन घेऊन आलो आहोत. तर पाहू शकता, हे जेट्रॉन कंपनीचा फॅन आहे. तर तुम्ही म्हणशाल यात काय नवीन? नवीन तर आहेच मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुमच्या लक्षामध्ये येईल, नाहीतर काही पण तुमच्या लक्षामध्ये येणार नाही. तर मित्रांनो, या फॅनचं वैशिष्ट्य म्हणजे हा फॅन जो आहे तो हा फॅन आहे चार्जिंगचा. तुम्ही म्हणशाल की बा आम्ही बरेच चार्जिंगचे फॅन पाहिले आहेत पाहिले आहेत पाहिले असतील किंवा तुम्ही. तर आपलं बोलण्याचं तत्त्व म्हणजे या फॅनवर हा फॅन थोडा अलग आहे. तर पाहू शकता या जागी आपल्याला तीन बटणं दिलेली आहेत. तर या जागी एक सॉकेट पण दिलेलं आहे, चार्जिंग सॉकेट. तर हे पाहू शकता तुम्ही, या जागी पाहू शकता पाच व्होल्टेज आउटपुट नाव आहे, तुम्हाला या जागी पण दिसेल. तर हे पाहू शकता या जागी नाव दिसत आहे. या जागी L E D off on, या जागी लो हाय ऑन ऑफ, आणि हा आपला पॉवरचा एल ई डी आहे. तर हा फॅन आपल्या मोठ्या फॅनसारखा फॅन आहे, पाहू शकता तुम्ही. तर आज मी तुम्हाला याच्या या फॅनविषयी माहिती सांगणार आहे. तर तर हे पाहू शकता, हे जे सॉकेट आहे तर हे सॉकेट आहे आपल्या मोबाईलला चार्जिंग करण्याचं सॉकेट आहे. तर तर ही आपली चार्जिंगची पिन आहे. तर पाहू शकता यामध्ये घातली आपण, तर अशा प्रकारची घालायची आहे. तर अशा प्रकारची घातल्यानंतर ही आपल्या मोबाईलमध्ये घालायची आहे. तर आपण या पिनने आपण आपल्या मोबाईलला चार्जिंग पण करू शकतो. मेन पहिला मुद्दा म्हणजे या फॅनचा असं वैशिष्ट्य आहे की आपण या सॉकेटनं आपल्या मोबाईलला चार्जिंग करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मधातलं जे बटन आहे ते हे आहे आपली एल ई डी. तर पाहू शकता एल ई डी कशा प्रकारे सेव्ह करत आहे. तर ही आपली एल ई डी आहे. तर हे हे आपलं फॅनच्या फॅनचं बटन आहे. तर पाहू शकता, तर हे बघा, हे आपलं एक नंबरचं फॅनचं बटन आहे. तर मी चालू केलेलं आहे आणि फॅन पण चालू झालेला आहे. तर हे बघा कशा प्रकारे फिरत आहे. तर हे बघा तिकडं मुंडकं झालेलं आहे. तर हे बघा, हे आहे लो आणि हे आहे हाय. तर हे पाहू शकता स्पीड पण वाढलेली आहे आणि फॅन पण फिरत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर आपण फॅन बंद केलेला आहे तात्पुरता. दुसरी गोष्ट म्हणजे या फॅनसंग आपल्याला बारा व्होल्टचं चार्जर आलेलं आहे. तर पाहू शकता जेट्रॉन कंपनीचं डी सी चार्जर.
चौदा पॉईंट पाच व्होल्टेज. तर यावर बरंच काही लिहिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकशे दहा व्होल्टेज, दोनशे चाळीस input, A C to five six H P. तर हे आपलं बारा व्होल्टचं चार्जर आहे. तर आपल्याला चार्जिंगची पिन अशा प्रकारे दिलेली आहे, पाहू शकता, हे बघा अशा प्रकारची. तर या मागच्या साईडने आपल्याला या जागी आपल्याला ही पिन खुपसायची आहे. तर चार्जिंग आप चार्जिंग पिन आपण खुपसलेली आहे आणि ही आहे आपली पिन चार्जरची. तर आपण पाहू शकता या बोर्डामध्ये घातलेली आहे आणि या जागी आपला लाल लाईट सेव्ह होत आहे, तर पाहू शकता. तर हा फॅन काय जास्त महाग नाही आहे, तुम्ही पण मार्केटमधून खरेदी करू शकता. नवीन फॅन आलेला आहे मार्केटमध्ये बच्चा पार्टीसाठी, छोट्या छोट्या मुलांसाठी, जास्त काही महाग नाही आहे हा फॅन. फक्त जर कोणाला फाय माहिती जर कोणाला सॉरी जर कोणाला पाहिजे असेल तर आमच्या संग तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये फोन नंबर पण देणार आहोत. पाहिजे आलं तर पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क जरूर साधा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि काय नाही ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.